श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नारायण बलीचं निरूपण झाल्याच्या नंतर श्री भगवान गरुडाला पुढे सांगू लागलेले आहेत. गरुडा, जर बाळंतीन स्त्री अथवा विटाळशी स्त्री पहिल्या दिवशी जर मरण पावली तर ती एका दिवसात विधीपूर्वक शुद्धीकरण होते. बाळंतीन जर 3 दिवसात मृत्यू पावली तर 3 दिवसांनी, 6 दिवसात मेली तर 24 महिन्यांनी, 9 दिवसात मरण पावली तर 12 महिन्यांनी व 1 महिन्याने मेली तर 3 कृच्छवृत्य केल्याने तिला गती प्राप्त होते. पुढे गरोदर स्त्रीचा जर मृत्यू झाला तर तिला गाईच्या शेणासहित न्हाऊ घालावं. मग भरत्यानं तिचं प्रक्षण करावं. प्रेत स्मशानामध्ये न्यावं. तिचा जो भ्रतार आहे त्यानं तिच्या उजव्या बाजूला पोट फाडून त्याच्यामधलं बाळ बाजूला काढावं. त्याला मंत्रयुक्त असं स्तनपान करावं आणि त्याच्यानंतर त्याला गावामध्ये नेऊन दही व तूप यांच्या मिश्रणानं त्याच्या तोंडामध्ये घालावं. त्याच्यानंतर त्याला कपड्यामध्ये गुंडाळून पुन्हा गोमूत्राने स्वच्छ करून मंत्रयुक्त स्नान घालून शवधर्माच्या योग्य करून त्याला दहन करावं. गायी आणि तीळ, जमीन, सुवर्ण आणि हे पुष्कळ दाणे द्यावे, ज्या योगे करून सद्गती प्राप्त होईल. तो जो गर्भ आहे त्या गर्भाला स्वच्छ धुवून पुरावा किंवा दहन करावा. स्त्रीचा भ्रतार मेल्याच्या नंतर तिनं अग्निप्रवेश करावा. पतीसह देह दहन करावा. ब्रह्मचर्य एकनिष्ठ अथवा सहगमोना वाचून धर्मोपाय या कलियुगामध्ये नाही. हे पक्षराजा गरुडा, वैधव्य पाळणं अग्नी होऊन सुद्धा दुस्सह आहे. अथर्व घडता काया वाचा मनानं नरकाची प्राप्ती पतीसह त्याला भोगावी लागते. त्या विधवेचं धर्म किंचित निरूपण प्रसंगोचित मी तुला सांगतो. विधवा जरी तिनं केस राखले तसेच ठेवले तर तिनं त्या आपल्या पतीला त्या केसांना बांधलं गेलं. याच्यासाठी शिरोमुंडन करावं आणि एकाच वेळेला सदा कांस्य पात्रामध्ये तिनं जेवण करू नये. भूमीवरती शयन करावं, झोपावं आणि अंगामध्ये कंचुकी कधीही लेवू नये.
तेल अंगाला लावू नये, पानाचा विडा भक्षण करू नये, वाहनावरती बसू नये, तिलोदकानं पतीचं तर्पण करावं. क्षय दिन अपुत्रिणीनं भर्तृश्राद्ध जे आहे ते नवऱ्याला उद्देशून, सासऱ्याला उद्देशून व आजे सासऱ्याला उद्देशून यथोक्त विधीनं करावं, ज्याच्यामध्ये मध आहे, दूध आहे आणि अशा पद्धतीनं जे परान्न आहे ते परान्न विधवा स्त्रीनं वर्ज्य करावं. उत्साह जो आहे तो कधीही पाहू नये, नृत्य करू नये, वाद्य वाजवू नये, गीत गायन करू नये. कडकडीत असा शिव आणि हरीचा जप करावा आणि चित्रामध्ये सुद्धा संभोग कधी पाहू नये. वृद्ध साधू गुरु यांची सेवा करावी. पुराण श्रवण दररोज श्रवण करावं. गुरुची सेवा जितेंद्रिय असावं. अशा पद्धतीनं शरीर निर्वाह बरवा ठेवावा आणि मग ती स्त्री पदाला पोचली जाईल. सर्व शरीराचं शोषण करावं. जी विधवा आणि दीर्घ केश, लांब केस असणारी त्या स्त्रीनं लाल जर कंचुकी घातलेली असेल, लाल जर रंगाची चोळी घातलेली असेल आणि तिला झोपण्यासाठी जर मंचक पलंग आदी करून असेल, अशी विधवा जर दृष्टीला पडली तर मग सूर्याकडं पाहावं, त्याच्याशिवाय दृष्टी ही शुद्ध होत नाही. नाहीतरी पाहत्याची दृष्टी तिला दोष लागला जातो. नवऱ्याची प्रतिमा करावी, मग ती मातीची असो किंवा तांब्याची असो, विष्णू मंत्रानं तिची पूजा करीत जावी. शक्तीनुसार दान करावं, मग ते दान मोठं किंवा असो किंवा लहान असो. आणि म्हणून स्त्रियेला कधीही स्वतंत्रपण नाही, कोणत्याही वयामध्ये स्वतंत्र नसते. लहानपणी पिता, त्याच्यानंतर पुढं नवरा आणि पुढं गेल्याच्या नंतर मुलं, असं क्रमानं हे तिघंजण, नवऱ्याचा भाऊ, सासरा, साधू संत हे स्त्रियेचं पालनपोषण करतात. आणि दात काढून हसू नये, त्यांच्याजवळ बसू नये, पृच्छ चांद्रायण करावं आणि मग अशा पद्धतीनं कालक्रमण करावा. असा विधवेचा आचार अतिशय कठीण आहे. म्हणून सहगमन करावं. क्षणाचं दुःख भोगलं तरी अपार असं स्वर्गामधलं सुख भोगता येईल. वेदोक्त कर्म सोडून पाखंड जे आचरण करतात ते मेल्याच्या नंतर महापिशाचयोनीमध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत जातात. आणि म्हणून जिथं ब्राह्मण पूजन केलेलं नाही, महादेवाचा आणि विष्णू भगवंताची पूजा केलेली नाही, माता पित्यांचं तर्पण केलेलं नाही, पितृदेवांची पूजा केलेली नाही, स्वतःच्या इच्छेनं देवाची कल्पना केली, स्वतःच्या इच्छेनं कर्म केलेलं आहे, स्वतःच्या इच्छेनंच दान करतो आहे, श्रुती समर्थी वेद आणि शास्त्र याच्यासाठी जो असमंत आहे, जो विष्णू आणि शंकराला मानत नाही, तेथे शास्त्राची काय कथा सांगावी. असे पुरुष या पृथ्वी तलावरती या पृथ्वीला भूभार आहेत आणि ते पाखंडी निश्चितपणानं मूर्ख आहेत. आणि म्हणून पाखंडी हे अतिशय धर्मक्रमामध्ये श्रद्धा नसलेले, वेद ब्राह्मण यांना वर्ज्य असणारे आणि त्यांना माझा नाम महिमा काय करू शकतो हे मी तुला सम्यकपणानं सांगतो, असं भगवंत गरुडाला सांगू लागलेले आहेत. संकेत करून खुणेनं अथवा ठराविक खुणेनं थट्टेनं काहीतरी निमित्तानं, हेळणा करण्याच्या निमित्तानं, निंदा करण्याच्या निमित्तानं जरी माझं नाव मुखामध्ये आलं तरी महान अशी पाप जळून खाक होतात. जरी सगळा वेद आला आणि पाखंड मत आचरण केलं तरी तो वेद त्या मुढाला पावन करत नाही. माझे नाव कुठल्याही रीतीनं उच्चारलं गेलं तर पापाचं हरण होतं. जे वेद जाणून पाखंड करतात तेही माझ्या नामामुळं उद्धरले जातात. माझ्या नामस्मरणानं त्यांचा उद्धार होतो. दान जन्मांतरामध्ये कधीही केलं नाही, ज्याच्या अंतःकरणामध्ये दया नाही, व्रत उपवास नाना परिचे त्यानं कधीही केलेलं नाहीत आणि भयंकर वाईट कृत्य करणारा त्याला प्रेत योनी निश्चितपणानं प्राप्त होती, कधीही त्यापासून त्याची मुक्तता होत नाही. पण माझ्या नाम उच्चारणामुळे, माझ्या नामचिंतनामध्ये, माझ्या नामस्मरणामुळे तो प्राणी तात्काळ उद्धरून जातो, असं नामाचं महती भगवंत गरुडाला सांगतायत. त्याच्यामुळे हे गरुडा, सर्व काळ माझ्या नामाचा उच्चार करावा, निर्मळ असं माझं नाम मुखामध्ये यावं.
परोपकार करावे आणि दुर्लभ असा जम्बूद्वीप या पृथ्वी तलावरती आहे, त्याच्यामध्ये ही भरतखंड विशेष रूपानं आहे. येथे स्वर्ग लोकाची प्राप्ती होते. इथल्या कर्मानंच नरकवासही प्राप्त होतो आणि ही गती प्राप्त करून देणारी भूमी आहे. याच्यासाठी जो मरण पावलेला आहे त्याचं अर्धवदेहिक विद्युक्त असं कर्म करावं आणि जो न करील तो जिवंत असतानाच मेलेला आहे. प्रेत लोकस्थ त्याला जाणलं पाहिजे. मोह लोभ कामाच्या योगे करून जो कोणी पितृक्रिया करत नाही त्याला जेवणाच्या पंक्तीमध्ये सर्व स्थानी त्याला कधीही घेऊ नये. मृत श्राद्ध जो करत नाही तो पंक्तीला दूषण असतो, म्हणून त्याला पंक्तीमध्ये जेवायला कधीही बसू देऊ नये. आणि म्हणून तो ज्या वेळेला मरण पावतो त्यावेळेला तो प्रेत लोकामध्ये जातो. पितृ उद्धार त्याच्याच्यानं होत नाही आणि म्हणून ते निश्चितपणानं प्रेत होऊन सर्व प्राण्यांना ते पीडा देतं. असं ऐकून गरुड बोलू लागलेला आहे, हे भगवंता, मी एक गोष्ट विचारतो आहे, माझं बोलणं माझा प्रश्न तुम्ही ऐका. जे प्रेत योनीला प्राप्त होतात ते कोणत्या रूपामुळं आणि ते कोणाला पीडा करतात, त्यांचं काय लक्षण समजावं? असं बोलल्याच्या नंतर भगवंत श्रीपती सांगू लागलेले आहेत. तरी हा संशय या कलियुगामध्ये पुष्कळ प्रेत आहेत. गरुडाची वाणी भगवंताने ऐकलेली आहे आणि हे गरुडा, स्वकुळा जे आहे त्या स्वकुळालाच ही जी असणारी भूतरूपी प्रेतरूपी प्राप्त झालेली स्वतःच्याच कुळाला या पृथ्वी तलावरती पीडा देतात. आणि जिथं कुठं त्यांना छिद्र सापडेल, सांधा सापडेल, तिथं मात्र पापसंधी पाहून जिवंत असतानाही पीडा करतात आणि मेल्यानंतर सुद्धा पापसंधी पाहून ते इतरांना पीडा करतात. प्रेताची पीडा कोणाला होत नाही. जे पुण्यात्मे आहेत, जे महादेवाचा जप करतायत आणि देव आणि अभ्यागत यांची पूजा करतायत, सत्यवादी आहेत, प्रिय भाषणे आहेत आणि प्रतिदिवशी जप करणारे आहेत, नित्यकर्म करणारे आहेत, पितरांचं वाडवडिलांचं श्राद्ध करणारे आहेत, तीर्थस्थानामध्ये जाणारे आहेत, इतक्या जणांना त्या प्रेताची पीडा होत नाही. तो वक्रदृष्टीनं सुद्धा त्याला पाहवत नाही, मग पीडा तर कुठून करेल. आता पीडा कोणाला होते त्यांची लक्षणे मी तुला सांगतो. जे कर्मभ्रष्ट आहेत, कर्म न करणारे नास्तिक आहेत, देवाला न मानणारे आहेत, वेदाची निंदा करणारे आहेत, त्यांना अशी भूतं अशी प्रेत त्रास देतात. जे खोटं बोलणारे, द्वेष करणारे आहेत, हे त्या प्रेतांना पीडा करण्यासाठी योग्य होतात. आता प्रिय पीडा कशी होते ते तुला मी निरूपण सांगतो, ऐक. या कलियुगामध्ये शुद्ध क्रिया होत नाहीत आणि म्हणून या प्राण्यांना प्रियतयोनी प्राप्त व्हायला तेच एक मोठं कारण आहे. कृतयुग, त्रेतायुग आणि द्वापार युगामध्ये प्रेतच नव्हती. कदाचित एखादा झाला तरीसुद्धा पीडा करण्यासाठी त्याला प्राणी सापडत नव्हते. असो, आता ऐक, एका उदरामध्ये म्हणजे एकाच आईबापाच्या पुढे वेगवेगळे मुलं जन्माला होतात. त्याच्यामध्ये एकाला सुखाची प्राप्ती होते तर एक मात्र वाईट कर्म करणारा होतो. एकाला संतती होते, मुलं बाळं होतात आणि एकाला मात्र प्रेतपीडा दारुण होते. एक धनवान होतो आणि एकाची मुलं मरण पावतात. एकाला कन्याच होतात म्हणजे मुलीच होतात. बंधू बंधूमध्ये वैर लागतं. हे प्रेत दोषाचं निश्चितपणानं लक्षण आहे असं गरुडाला भगवंत सांगू लागलेले आहेत. जन्म झाल्यानंतर पोरं मरण पावतात आणि कुणाला एखाद्याला संततीच होत नाही. द्रव्याची हानी होते, पशु जनावरं मरण पावतात, नाश पावतात. विरुद्ध स्वभावाचे असणारे ही सर्व लक्षणं दिसून येतात. एखाद्याला अकस्मातपणानं व्यसन पडतं आणि तो नास्तिक एकादशीचं व्रत मोडणारा असा होतो. मद मोह दंभ कलह करून होतो. हेच प्रेतपीडेचं लक्षण आहे. पिता माता आई वडील आणि गुरु यांच्याशी द्रोह करतो, देवब्राह्मणाची निंदा करतो आणि हत्या दोष करण्यासाठी तो प्रवर्तला जातो. नित्यकर्म, जप, होम यांच्यापासून तो दूर असतो. दुसऱ्याचं द्रव्यहरण करण्यासाठी आणि सुबत्ता असताना सुद्धा शेत पिकत नाही, व्यवहारामध्ये सतत तोटा येतो, लोकांमध्ये भांडण लागलं जातं, वाटुळेमध्ये सापडावं तशी त्याची अवस्था होऊन जाते. हीन जातीचे जे लोक आहेत त्यांची संगती घडली जाते, हीन कर्म त्याला आवडायला लागतं, अधर्मामध्ये तो रममाण होतो, व्यसनी होतो, द्रव्य सगळं निघून जातं, चोर राजा हा त्याचं हरण करतो, शिक्षा करतो. हेच प्रेतपिढेचं लक्षण आहे. महारोगाची प्राप्ती होते आणि तशाच पद्धतीनं स्त्री ही त्याला पीडा करते. देव ब्राह्मण तीर्थाची प्रचिती ज्या मानवाला येत नाही, प्रत्यक्ष अपरोक्ष न जाणता किंवा प्रत्यक्ष करत असताना घरामध्ये सतत भांडण होत जातात. जेवणाच्या वेळेला भयंकर राग येतो, दुसऱ्याचा द्रोह करण्यामध्ये त्याला स्वारस्य वाटतं. आणि म्हणून सांसारिक श्राद्ध ज्यानं केलेलं नाही, तीर्थादी सत्कृत्याचा त्याग केलेला आहे, धर्मकार्यासाठी जो प्रवृत्त झालेला नाही आणि तीच असणारी पीडा त्याला प्राप्त होते. नारीचा गर्भपतन होतो, म्हणून पुण्याचा लवलेश घडत नाही आणि बाळका स्मरण येतं, आई वडिलाच्या बोलण्याला तो मान देत नाही आणि स्वतःच्या पत्नीची मात्र सेवा करतो आहे. सदा ज्याची क्रूर वृत्ती होय आणि सदा उद्विग्नपणा मनामध्ये स्वतःच्या पत्नीशी रती करत असताना मात्र ती गर्भवती राहत नाही. शुभ कर्म केलं तरी तिथं दुःखाची प्राप्ती होते. कर्म करून कीर्ती जोडण्यासाठी गेला तरी अपकीर्ती होते. आई, वडील, भाऊ, मुलं, गुरु, शिष्य यांच्यासहित सगळ्यांच्या बरोबर वाद होतो. आणि म्हणून धर्म प्रकाराची चिंता केली तरी अधर्म घडला जातो. वनस्पती, गायी, जमीन यांच्यापासून फलप्राप्ती होत नाही आणि फलप्राप्ती काळी नाश होतो. औषधाचं सेवन केलं, औषधं खाल्ली तरी रोग जात नाही. सदा पथ्यांना पथ्य असलेलं अन्न भक्षण केलं तरी भूक जी आहे ती मंद होत जाते आणि जी पत्नी आहे स्वकाळी ऋतुदान, पण तरीसुद्धा गर्भधारणा होत नाही. गर्भ राहिला तरी त्याचा पात होतो. स्वकुळामध्ये द्वेष बढत जातो, ब्राह्मण भक्तीचा लोप होत जातो आणि स्वकर्म श्राद्ध एकादशी त्याला काहीच आवडत नाही. पोरं होऊन ती पोरंसुद्धा त्याला अपुत्र होतात. दाम्पत्य जे आहे ते सुद्धा हाडवैरी होतं. अशा पद्धतीनं दंत कलहाचं कारण सुख असताना सुद्धा भयंकर विचकट शब्दाने घरामध्ये भांडण होतं आणि सतत निचाची संगती घडते. नित्यकर्म जे आहे त्याच्यापासून तो दूर होतो, नित्ययज्ञाचा परित्याग होतो आणि कर्मपद्धती त्याला कधीही प्राप्त होत नाही. हत्येचा दोष अकस्मात घडला जातो, कलंक प्राप्त होतो, तरुण पशु नाश पावतात, क्षय संपत्तीचा होतो, मित्र ते अमित्र होतात आणि पथ्य तेच विष होऊन जातं. अशी प्रेत पीडा दुर्धर आहे असं गरुडाला भगवंत सांगतायत. आणि त्याच्यामुळं प्रेत क्रोप न करावा हे खगश्रेष्ठ आहे गरुडा. म्हणून विधी जो आहे तो प्रेताचा उद्धार करण्यासाठी विधी करावा आणि मग जो मानणार नाही तो मेल्यानंतर प्रेत योनीला प्राप्त होईल, प्रेत योनीला जाईल. प्रेत दोष ज्या कुळामध्ये असतात सुख प्राप्ती तिथे नसते आणि तिथंच असणारं निर्धन ते होतात, धन त्यांच्याजवळ राहत नाही. दुसऱ्याच्या मुखातलं उष्ट, पाय धुतलेलं शिल्लक राहिलेलं पाणी, तसंच स्नान केलेलं उष्ट पाणी कधीही वापरू नये, प्राशन करू नये, अन्न उष्ट कधी खाऊ नये. जे कोणी प्रेतरूप होतील त्याची ही आकृती आहे, विकृती आहे, भयानक रूप दिसतात. आणि म्हणून त्या प्रेतयोनीला प्राप्त झालेल्या, पिशाच योनीला प्राप्त झालेला मुख, दृष्टी आणि दाढा अतिशय भयानक असतात, विकट रूपे अतिशय दारुण, आणि ते त्या गोत्रामध्येच दृश्यमान होतात. स्वतःच्याच कुळातला मुलगा, नातूपंतू, पितृ भ्रातृजन या सगळ्यांना ते बाधा करतात, कामरूप क्षणक्षणाला धरतात. त्यांची किंचित सुद्धा शुभ अशी मती नसते. आणि म्हणून नाना परीनं भोग त्यांना प्राप्त होतात. आणि म्हणून असे जे कोणी आहेत की क्षणक्षणाला कामरूप मनामध्ये धरून किंचित सुद्धा मनामध्ये शुभ विचार येत नाहीत आणि वित्त योग वित्त भोग संपत्तीच्या भोगासाठी ज्यांची मती लुब्ध होते ते दैवानं पिशाच योनीला स्वतःच्या पापानंच स्मरण पावतात. अशा पद्धतीनं घोर प्रेतयोनी प्राण्याला मरणानंतर प्राप्त होते. अशी कथा निरूपण गरुडाला श्री भगवान सूत ऋषी लागून आणि बाबाजी आपल्या सर्वांना सांगू लागलेले आहेत. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे प्रेतयोनी कथनम नाम त्रयोदशोध्याय श्रीकृष्णार्पणमस्तु.